नमस्कार मित्रांनो, मराठी आणि हिंदी कलाविश्वामध्ये असे काही कलाकार आहेत जे आपल्या नावापुढे आपले आडनाव लावत नाहीत. कोणते आहेत ते कलाकार आणि काय आहे त्यांचे खरे आडनाव, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अमृता सुभाष. मराठीतील गुणी अभिनेत्री अमृता सुभाष हिचे खरे आडनाव तुम्हाला माहिती आहे का? लग्नाआधी अमृताचे नाव अमृता ढेंबरे असे होते. लग्नानंतर अमृता सुभाष कुलकर्णी असे तिचे संपूर्ण नाव आहे. अमृता कुलकर्णी, कुलकर्णी हे तिचे आडनाव आहे. रसिका सुनील. माझ्या नवऱ्याची बायको या मालिकेमुळे घराघरात पोहोचलेली अभिनेत्री रसिका सुनील हिला सगळेच ओळखतात. तिच्या नावातील सुनील हे तिच्या वडिलांचे नाव आहे. तिचे पूर्ण नाव रसिका सुनील धाबडगावकर असे आहे. एवढे मोठे आडनाव न लावता रसिकाने रसिका सुनील असे सुटसुटीत नाव लावले आहे. धाबडगावकर असे तिचे आडनाव आहे. saylisanjiv. saylisanjiv ही सुद्धा आपल्या नावापुढे फक्त वडिलांचे नाव लावते. saylisanjiv, Sanjeev हे तिच्या वडिलांचे नाव आहे. saylisanjiv Chandsarkar असे तिचे संपूर्ण नाव आहे. चांदसारकर असे तिचे आडनाव आहे. lalit prabhakar. जुळून येते रेशीमगाठी फेम अभिनेता lalit prabhakar यांचे संपूर्ण नाव तुम्हाला माहिती आहे का? lalit prabhakar Bhadane असे त्यांचे संपूर्ण नाव आहे. भदाने हे त्यांचे आडनाव आहे. भदाने हे आडनाव न लावता lalit prabhakar असे ते नाव लावतात. bhagyashree. मैंने प्यार किया या ब्लॉकबस्टर चित्रपटामुळे एका रात्री स्टार झालेली अभिनेत्री भाग्यश्री. भाग्यश्रीचे खरे नाव आहे भाग्यश्री पटवर्धन. सांगलीच्या पटवर्धन राजघराण्याची वंशज असलेल्या भाग्यश्रीचे लग्नानंतरचे नाव आहे भाग्यश्री दासानी. दासानी हे असे त्यांचे आडनाव आहे. ajay atul. आपल्या सुरेल स्वरांनी चाहत्यांना वेड लावणारे ajay atul हे सख्खे भाऊ आहेत. त्यांचे पूर्ण नाव आहे अजय गोगावले आणि अतुल गोगावले. मात्र आडनाव न लावता ही जोडी ajay atul या नावाने लोकप्रिय झालेली आहे.
rajnikant. rajnikant यांना जरी आपण साऊथ सुपरस्टार म्हणून ओळखत असलो तरी ते अस्सल मराठी आहेत. मराठमोळे त्यांचे संपूर्ण नाव आहे शिवाजीराव गायकवाड. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.